आता हे modak करते मी. ganpatobappa आलेला आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे मी एक घाणा ठेवलाय करायला, आता हा दुसरा घाणा घेतलाय करायला. 21 modak द्यावे लागतात ना त्याला. नैवेद्य देताना मग मी दाखवते तुम्हाला. 10 दिवसाचा बाप्पा असतो आपल्याकडे. आता हा पहिला घाणा झाला उकडीच्या मोदकांचा. बघा किती छान झालेला आहे, मस्त पाणी उकळतंय. आता हा मी दुसरा ठेवणार आहे मस्तपैकी. आता ह्याला उद्या. आणि हा मी चिवडा पण केला, कारण आपल्याकडे कुणी आलं तर असं म्हणतात ना, म्हणे हात ओला करून जावं, म्हणून मी हा चिवडा पण छान करून ठेवलेला आहे. modak चिवडा मी 10 दिवस सगळं मिष्टान्न करते त्याला. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. ganpati Bappa
Morya.
याच्यावर मी छान साजूक तूप घालणार आहे. बाप्पाला दिलं पाहिजे ना छान त्याला. आणि हे गाईचं तूप आहे बरं का. हे सगळं छान आवडीने त्याला मस्तपैकी द्यायचं. आणि एक विशेष म्हणजे कसं की आपण नैवेद्य देतो ना, त्यावेळेला तो नैवेद्य आपण बाप्पाकडे नेताना असा झाकून न्यायचा त्याला व्यवस्थित, हा असा. आता हे modak आणलेत मी आणि हे modak आपण झाकून आणलेले आहेत, त्यामुळे हे modak आपण बाप्पाच्या पुढेच असे उघडायचे. हे बघा. बाप्पा modak आणलेत रे बाबा तुला, हा स्वीकार कर. आणि आणलेत ना तर इथे पाणी पिवायचं. कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यं समर्पयामि. खाऊन घ्या, जेवून घ्या, मनोभावे केलेले आहे. ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
मला तुम्हाला एक किस्सा सांगायचा होता. तो असा की माझ्या जन्माच्या आधीचा आहे तो. आमच्या मोठ्या घरी म्हणजे माझे आजी आजोबा होते त्यावेळेला आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये काहीतरी म्हणजे आमच्या मोठ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी ganpati बसतात आणि काहीतरी झालं त्या दोघांमध्ये आणि वाद झाले. आणि मग माझी आजी काय म्हणाली की नाही, यावेळेस ganpati बसवायचाच नाही म्हणून. काय झालं असेल त्यांचं माहीत नाही. आणि आमच्याकडे की नाही पितळेचा मोठा ganpati आहे आणि तो माळ्यावर, पूर्वी जुनी घरं असायची, तो माळ्यावर ठेवलेला होता आणि तो कोपऱ्याला ठेवलेला होता विशेष म्हणजे. आणि आजी असं बोलता बोलता तिथे अशी टेकून बसली होती आणि काय कोणास ठाऊक, आता तो माळ्याच्या कोपऱ्याला ganpati ठेवलेला आणि तो पितळेचा ganpati तिच्या डोक्यामध्ये आपोआप पडला. असू दे, आपोआप पडला तिच्या डोक्यामध्ये. आणि मग काय, तिला दवाखान्यात नेलं, तिच्या डोक्याला टाके पडले आणि मग तिने ganpati बाप्पाची माफी मागितली. ती म्हणाली, बाप्पा मी आता इथून पुढे कधी तुझ्याबद्दल बोलणार नाही. आणि मग आमच्या वाड्यामध्ये ganpati बाप्पाचा सण साजरा झाला, त्याला छान आणलं वगैरे आवडीने. त्यामुळे कधी बोलू नाही. आणि दुसरा किस्सा असा आहे तो माझ्या आईच्या बाबतीमध्ये. आम्ही लहान होतो आणि आम्ही मंडळ केलेले की आमच्या मंडळाचं नाव जय बजरंग बली मित्र मंडळ. आम्ही वर्गणी वगैरे मागायचो, छान ganpati बसवायचो. आणि आमच्या आजूबाजूला वाडे आहेत ना, तर काही जण म्हणाले की कायमच्या म्हणजे आई वगैरे आहेत ते म्हणाले की नाही, मुलांचा अभ्यास होत नाही, काय नाही, नको म्हणे शांतावहिनी, काही नको या मुलांना सांगा. कारण तो ganpati माझ्या भावाने बसवलेला होता लहानपणापासून, छोटासा मंडप करायचा तो. आणि नंतर मग तो मोठा होत गेला, मग आम्ही सगळे त्याला जॉईन झालो आणि मग तो जरा मोठ्या प्रमाणात करायला लागलो. मग आई म्हणाली नाही बाई, खूपच वाद होत आहेत तर नाही बसवायचा ganpati, असं आईने सांगितलं आमच्या. मग आता काय करणार? आणि आम्ही सगळे नाराज झालो, सगळे म्हणजे सगळे नाराज झालो. आणि हे बोलली आई आणि आम्हाला फार वाईट वाटलं. आम्ही सगळे असं खालच्या बाजूला उभं होतो आणि आई वरच्या साईडला उभी होती आणि नेहमीची ती वाट आईची उतरायची, यायची जायची. आणि माझी आई तिथनं वरनं अशी खाली यायला लागली आणि ओलं नाही, काही नाही, काही नाही. आणि आईचा पाय घसरला जोरात, आपोआप घसरला आणि आई उजव्या हातावरच पडली. आणि मला आता हसू येते, पण खरंच नाही बाप्पाबद्दल, ganpati बाप्पा तुझ्याबद्दल खरंच असं कधी बोलू नाही, हा खरंच बोलू नाही. आणि आईचा हात माझ्या गळ्यात आला आणि आई म्हणली, अरे देवा, हे काय झालं? मग आईला तिच्या सासूबाईंचं आठवलं, म्हणजे माझ्या आजीचं, की माझ्या आजीने अपोज केला होता ganpati बाप्पाला आणि त्यावेळेला काय झालेलं होतं. तर हे असे किस्से आहेत. आणि मग आनंदाने आम्ही मंडप घातला, ganpati बसवलं, खूप सगळं छान आनंदात झालं. ganpatobappa मोरया, मंगल मूर्ती मोरया.